बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी परभणीमधून. परभणीत चार जानेवारीला सर्वपक्षीय मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. संतोष देशमुखांच्या खुनातील तीन आरोपी अद्यापही फरार आहे. तर याच पार्श्वभूमीवर परभणीमध्ये उद्या हा मोर्चा काढण्यात येणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी जे आहेत ते अद्यापही फरार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येला आजच्यानी पंचवीस पेक्षा अधिक दिवस उलटून गेले आहे, तरी देखील त्यांचे मारेकरी जे आहे ते आता मोकाट असल्याचा आरोप जो आहे तो आज जनतेतून करण्यात आला आहे. त्याचमुळे आता परभणीमध्ये चार जानेवारी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी परभणीमध्ये उभा आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं संतोष देशमुख यांच्या हत्या करणारे जे आहेत त्यांना तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर सरकार आम्हाला न्याय आणि सुरक्षा द्या, नाहीतर शस्त्र परवाने द्या असं देखील या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आरोपी वाल्मिक कराड यांच्यावर खुनाचे कलमे लावून त्यांना मोका लावण्यात गेला पाहिजे. संतोष देशमुख यांची केस जी आहे ती फास्टॅग कोर्टात चालावी अशी देखील मागणी जी आहे ती आता या मोर्चात मागण्यातून करण्यात आली आहे. हा मोर्चा जो आहे तो चार जानेवारी रोजी परभणीमध्ये असणार आहे. नवतुंना महाविद्यालय मैदानापासून या मोर्चाचा प्रारंभ होणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यापर्यंत जे आहे ते हा मोर्चाचा निरोप समारंभ होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देण्यात येणार आहे आणि या मोर्चामध्ये जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख यांचे कुटुंब सहभागी असणार आहेत. आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असणार आहे, जितेंद्र आव्हाड देखील या मोर्चामध्ये सहभागी असणार आहे. तर बीडचे खासदार बजरंग सोनवणे आणि परभणीचे खासदार बंडू जाधव हे देखील या मोर्चाला उपस्थित असणार आहे. त्यामुळे आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील या मोर्चासाठी उपस्थित असणार आहे. त्यामुळे आता हा मोर्चासाठी लाखोच्या संख्येने नागरिक असणार असल्याचा अंदाज जो आहे तो देखील मोर्चाच्या वतीने वर्च वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख यांना सरकारने न्याय द्यावी अशी मागणी जी आहे ती आता परभणीच्या मोर्चातून होणार आहे. कॅमेरा पर्सन इम्तियाज केळकरसह विजय चिडे, परभणी.